कोंगळी सरकारी हायस्कूलमध्ये शाळा संसद सचिवाची निवड. मेहकर सीमा भागातील भालकी तालुक्यातील सरकारी हायस्कूलमध्ये शाळा संसद रचना करण्यात आली. सचिव म्हणून वर्ग दहावीची विद्यार्थिनी सरस्वती राम सातभाई यांची मतदान घेऊन निवड करण्यात आली. सदस्य म्हणून वर्ग आठवीची विद्यार्थिनी ऋतिका भीम व नववीचा धनराज बाबुराव यांची निवड करण्यात आली. वर्ग दहावी लक्ष्मण बिरादार यांची सदस्य म्हणून इलेक्ट्रॉनिक मशीनने मतदान करून निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र शृंगारे, मेघ पाटील, स्मिता कटारे, अतिथी शिक्षक लोकेश सिद्धेश्वरे, भाग्यश्री निलजकर, दत्तात्रय स्वामी, शाळेचे सर्व आठवी, नववी व दहावीचे विद्यार्थी उपस्थित होते.